माननीय सचिन भाऊ नरवडे युवा मंच आयोजित विकासाची bailgada sharyat. Akole विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य bailgada sharyat दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता. ठिकाण काळेवाडी जांभळे, पोस्ट बदगी, बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा ahamadnagar. या bailgada शर्यतीच्या निमित्तानं भव्य बक्षिसांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 51,000 रुपये, सौजन्य सुनील दराडे, जालिंदर बोडके आणि अंकुश वैद्य. तर फळीफोडसाठी 10,000 रुपयांचं पारितोषिक श्री योगेश जाधव आणि अरुण जाधव यांच्याकडून. द्वितीय क्रमांक 31,000 रुपये, सौजन्य गोकुळ गोडसे, शुभम येलमामे, संतोष बोटे. तर फळीफोडसाठी 5,000 रुपयाचं पारितोषिक नितीन डुमरे, सरपंच चैतन्यपूर. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक 21,000 रुपये, सौजन्य बबलू तळेकर, संदीप जाधव आणि ऋषिकेश कानवडे. फळीफोडसाठी 3,000 रुपयांचं पारितोषिक श्री बाळासाहेब पोपट गवांदे यांच्याकडून. तर घाटाचा राजा आकर्षक ट्रॉफी सौजन्य साईनाथ शिंगोटे, फेमस चायनीज ऐरोली व शशिकांत शेठ काळे 3,000 रुपये. bailgada घाट दुरुस्तीसाठी सौजन्य श्री योगेश शेठ काळे, श्री सागर शेठ काळे, कमलादेवी अर्थ मुव्हर्स. आकर्षक फायनल आणि फायनलसाठी बक्षिसं प्रथम क्रमांक हिरो HF deluxe गाडी, सौजन्य श्री नितीन शेठ नरवडे, श्री महाराष्ट्र डेअरी mumbai. द्वितीय क्रमांक 42 इंची कलर TV, सौजन्य श्री माऊली नवले, अण्णा सामंत, महेंद्र लहामटे. तर तृतीय क्रमांकासाठी वॉशिंग मशीन, सौजन्य श्री अक्षय विलास आरोटे, सौजन्य आरोटे फाउंडेशन. तर घाट सौजन्य श्री पोपटशेठ नरवडे यांच्याकडून. स्पर्धेच्या नियम अटी: टोकन फी 700 रुपये. टोकन वाटप मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी ठीक 9 वाजता हनुमान मंदिरापाशी काळेवाडी. तर टोकन फी परत केली जाणार नाही. जो bailgada प्रथम पळवला जाईल तोच bailgada फायनलसाठी ग्राह्य धरला जाईल. ऑनलाईन टोकनसाठी आत्ताच संपर्क करा श्री रवी मातेले, संपर्क क्रमांक 7517907660. अभिषेक काळे 8767064072. राजेश काळे 9922394535. श्री राजेश मातेले, संपर्क क्रमांक 9920528234. श्री वैभव नरवडे 9819118719. श्री बाबूराव हुलवळे 9011685921. तर श्री मिलिंद हुळवळे 9822278885. तसेच श्री विशाल काळे 9657348540. टोकन सोडत 701 रुपया. मंगळवार दिनांक 20/2/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता काळेवाडी जांभळी येथे. आपले नम्र श्री कमलामाता ट्रस्ट काळेवाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले तालुका, आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्र परिवार, श्री सचिन भाऊ नरवडे युवा मंच, अकोले तालुका, समस्त ग्रामस्थ काळेवाडी, जांभळी, मुंबई व पुणेकर. माननीय सचिन भाऊ नरवडे युवा मंच आयोजित विकासाची bailgada sharyat. Akole विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार डॉ. किरण लहामटे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य bailgada sharyat दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता काळेवाडी जांभळी, पोस्ट बदगी, बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा ahamadnagar.